आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज, रोखठोक आणि निर्भीड.
महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज चॅनलचा सहावा वर्धापन दिन आणि पुरस्कार सोहळा 2025 मोठ्या उत्साहात संपन्न झाला. विविध 21 क्षेत्रातील 43 जणांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूजच्या वर्धापन दिन आणि पुरस्कार सोहळ्याचे प्रमुख पाहुणे श्री राम सेना संस्थापक अध्यक्ष माननीय श्री प्रमोदजी मुतालिक साहेब यांच्या हस्ते पुरस्काराचे वितरण करण्यात आले. या कार्यक्रमाला महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे राज्य संघटक संजयजी भोकरे वस्ताद, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ डिजिटल मीडियाचे प्रदेश अध्यक्ष सिद्धार्थ भोकरे, महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूजचे मुख्य सल्लागार ज्येष्ठ पत्रकार राजकीय विश्लेषक अँकर चिंतामणी सहस्त्रबुद्धे, सांगली जिल्हा कारागृहाचे अधीक्षक विजय कांबळे, तुकाराम महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीत सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमाचे स्वागत प्रास्ताविक महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूजचे मुख्य संपादक राजेंद्र शिवाजी कांबळे यांनी केले. यावेळी श्री राम सेनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री प्रमोद मुतालिक यांना श्री राम मंदिराची प्रतिकृती देऊन सत्कार करण्यात आला. तर महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे राज्य संघटक संजयजी भोकरे वस्ताद, तुकाराम महाराज यांनी मुख्य संपादक राजेंद्र कांबळे आणि महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूजच्या टीमला शुभेच्छा दिल्या. विविध क्षेत्रातील 43 लोकांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. तर महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज चॅनलचा सहावा वर्धापन दिन आणि पुरस्कार सोहळ्यानिमित्त देण्यात येणारा उत्कृष्ट निवेदिका राज्यस्तरीय पुरस्कार हा पुरस्कार न्यूज 18 लोकमत चॅनलच्या अँकर श्वेता वडके यांना प्रदान करण्यात आला. या पुरस्कार वितरणाच्या आधी पुरस्कारासाठी निवड झालेल्या कलाकारांचा गाणी आणि संगीताचा कार्यक्रम झाला. तर दिगंबर पवार आणि योगिता माने यांच्या लावणीची कला सादर करण्यात आली. विविध क्षेत्रातील मान्यवर आणि लोक या पुरस्कार सोहळ्याला उपस्थित होते. यावेळी मुख्य संपादक राजेंद्र कांबळे, महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूजचे मुख्य सल्लागार अँकर राजकीय विश्लेषक चिंतामणी सहस्त्रबुद्धे, कार्यकारी संपादक पूर्वा गरग, न्यूज कोऑर्डिनेटर कॅमेरामॅन राहुल राज कांबळे, उपसंपादक विनायक सूर्यवंशी, पत्रकार मनोज कांबळे, अँकर तेजस ढेरे, अँकर अश्विनी, कॅमेरामन ओमकार जंगम, दीपाली कांबळे हे महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूजची टीम उपस्थित होती.
यावेळी पुरस्कार प्राप्त कलाकारांनी आपली कला सादर केली. यावेळी न्यूज 18च्या अँकर श्वेता वडके यांनी महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूजच्या वर्धापन दिनानिमित्त शुभेच्छा दिल्या.
नमस्कार, मी श्वेता. सकाळचे 7 वाजता आहे आणि तुम्ही बघताय न्यूज 18 लोकमत. बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत. अशी सुरुवात माझी दररोज दिवसाची होते, कारण न्यूज 18 लोकमत या एका प्रसिद्ध वृत्तवाहिनीची न्यूज अँकर असल्यामुळे माझीही सुरुवात अशी होते आणि संपूर्ण महाराष्ट्राची सुद्धा. या कार्यक्रमाला येताना मला राजेंद्रजींनी सांगितलं की तुम्ही येणार का? मी लगेच हो म्हटलं. याचं कारण म्हणजे जेव्हा एखादी व्यक्ती, एखादा न्यूज अँकर किंवा पत्रकारितेत काम करणारा एखादा रिजनल किंवा राज्यस्तरीय किंवा देश पातळीवरच्या न्यूज चॅनलला किंवा कुठल्याही संस्थेसोबत काम करतो, तेव्हा त्याला स्थानिक जी त्याची स्थानिक न्यूज चॅनल असेल किंवा स्थानिक जी संस्था असते, ज्याच्यापासून त्याची सुरुवात झालेली असते, त्याचं महत्व त्या व्यक्तीला जास्त असतं. आणि म्हणूनच Maharashtra Vruttdarshan न्यूज चॅनलच्या या 6व्या वर्धापन निमित्तानं म्हटलं शुभेच्छा द्यायला मी आवर्जून येणार, कारण अशा न्यूज चॅनलचं, अशा संस्थेचं कौतुक आणि महत्व मला खूप जवळून माहिती आणि जास्त आहे. तर मंचावर उपस्थित असलेले मुतालिक साहेब, त्याचसोबत सर्व मान्यवर, या सगळ्यांना माझा नमस्कार. आणि इथे तुम्ही बऱ्याच वेळापासून जमलेले आहात, मला मान्य आहे. आपण ज्याची वाट बघतोय सगळे आजचे पुरस्कार प्राप्त माझ्या सकट, तर आपल्याला खरं तर प्रतीक्षा आहे की हे पुरस्कार वितरण कधी होत आहे. जास्त बोलणार नाही, मात्र राजेंद्र कांबळे आणि त्यांच्या संपूर्ण टीमला फक्त सहावाच काय, आणखी असे बरेच महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूजचे वर्धापन दिन यावेत. आणि मगाशीच मी त्यांना सांगितलंय की पुढच्या वर्षी सुद्धा तुमच्या या कार्यक्रमाला मला बोलवा, मी येणार. खूप खूप धन्यवाद इथे तुम्ही बोलवलं आणि या पुरस्कारासाठी सुद्धा धन्यवाद मिरजकर.
यावेळी श्रीराम सेनेचे संस्थापक अध्यक्ष श्री प्रमोदजी मुतालिक यांनी महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज चॅनलला शुभेच्छा देत आपले मनोगत व्यक्त केले.
अंबा भवानी महा ताईला शिरसाष्टांग प्रणाम घालून छत्रपती शिवाजी महाराजांचा नमस्कार करून मंचवर असलेले सर्व गण्यमान्य पत्रकार बंधू, आत्मीय बंधुगण, आरक्षक बंधू, माझं मराठी कच्चा आहे पण विचार पक्का आहे.
आजचा हे कार्यक्रम Maharashtra Vruttdarshan न्यूज चॅनलचे संपादक राजेंद्र कांबळे यांना पहिल्यांदा मी अभिनंदन करतो. फार मोठा चॅलेंज, एक चॅलेंज घेऊन आत्ताच्या माध्यममध्ये, चॅनल माध्यम असेल, पत्रकार माध्यम असेल, माध्यमामध्ये फार मोठा कॉम्पिटिशन आहे. टिकणं आणि पुढं वाढवणं फार कठीण आहे. असल्या कॉम्पिटिशनच्या मध्ये राजेंद्र कांबळेनी चॅलेंज घेऊन त्यांनी 6 वर्ष निरंतर आपलं चॅनल चालवत आहेत ना, ग्रेट. मी म्हणतो त्यांना अभिनंदन द्यायला पाहिजे. आणि त्यांना मार्गदर्शन करणारे आपले इथं असलेले सिद्धार्थ, सिद्धार्थचे वडील, हे सगळं सर्व त्यांचं एक टीम फार, संजय गोखरे यांनी मार्गदर्शन आहे. अजून खूप आहेत असं त्यांना मार्गदर्शन करून त्यांना शाबासगिरी देऊन वाढवणारे फार आहेत. त्यांचं टीम फार अगदी व्यवस्थित आहे. मार्गदर्शक आणि त्यांचं टीम, त्यांनाही श्रीराम सेना संघटनेतर्फे अभिनंदन देतो मी. आजचे पुरस्कार 44 व्यक्तींना त्यांनी पुरस्कार देत आहे. म्हणजे समाजामध्ये सर्व काम करणाऱ्या, वेगवेगळ्या विभागामध्ये काम करणाऱ्या व्यक्तींना वेचून त्यांना पुरस्कार, त्यांना समाजापुढे असले एक थोर व्यक्ती आहे, आदर्श व्यक्ती आहे, साधक आहे, तर आम्ही त्यांच्यासारखं एक साधन करावं, समाजसेवा करावं असं एक विचार ठेवून त्यांनी कसं समुद्राच्या तळात मोती असतात, त्या मोती वेचून वेचून कसं हे करतात, तसाच समाजामधले थोर व्यक्ती, साधक व्यक्तींना असले वेचून वेचून मोतीना आज पुरस्कार देत आहेत. त्या सर्व पुरस्कार घेणाऱ्यांनाही मी नमस्कार आणि अभिनंदन करत आहे. आजच्या समाजामध्ये पत्रकार, चॅनल हे फार महत्वाचं स्थान आहे. समाजामध्ये प्रभाव, परिणाम, बदल हे करणाऱ्याचा छाप असेल तर ते टीव्ही चॅनल आणि पत्रकार बंधू आहेत. एक आरसा असल्यासारखं, आरशाच्या समोर आम्ही थांबलं तर आमचं चित्र समोर येत आहे. तसाच पत्रकार, टीव्ही चॅनल म्हणजे एक आरसा. समाजामध्ये काय काय चाललेलं आहे हे आरशामध्ये दिसतंय. तर हे फार मोठा त्यांचा रोल आहे या समाजाचा याच्यामध्ये बदल करण्यामध्ये. परिणाम फार होतो, फार मोठा परिणाम आहे. हल्ली तरी कोर्टामध्येही हे जजेसवर हे चॅनल आणि पत्रकारांचा प्रभाव पडायला लागला. तर इतका महत्वाचं स्थान हा.